श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. उद्या मंगळवार आणि उद्या मंगळवारी आलेली आहे रथसप्तमी. रथसप्तमी हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा दिवस आहे, जो एक उत्सव म्हणून साजरा केला जातो. हिंदू पंचांगानुसार माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील सप्तमी किंवा सातव्या दिवशी हा उत्सव म्हणजेच रथसप्तमी हा दिवस साजरा केला जातो. रथसप्तमी ही वसंत पंचमीच्या दुसऱ्या दिवशी येते. हा दिवस सूर्यदेवाचा उत्सव आहे. हा दिवस सूर्यदेवांचा जन्मदिवस म्हणून मानला जातो. संपूर्ण जगाला प्रकाश देणारा आणि विश्वामध्ये जीवन शक्य करणारा सूर्यदेव आहे आणि अशा या सूर्यदेवांबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा दिवस रथसप्तमीचा दिवस साजरा केला जातो. आपल्या हिंदू धर्मामध्ये सूर्याला पृथ्वीवरील जीवन शक्य करणारा, प्रकाश आणि ऊर्जा प्रदान करणारा देव मानले जाते. रथसप्तमीचा दिवस हा सूर्यदेवांचा वाढदिवस मानला जात असल्याने या दिवशी त्यांची पूजा केल्याने आपल्या जीवनामध्ये सूर्यदेवांचे आशीर्वाद आपल्याला मिळत असतात. आपल्या हिंदू धर्मामध्ये सूर्यदेव हा दीर्घायुष्य, चांगले आरोग्य, सकारात्मक मन आणि यश देणारा मानला जातो. रथसप्तमीला सूर्यदेवांची पूजा केल्याने भक्तांना त्यांच्या भूतकाळातील आणि वर्तमानातील पापांपासून मुक्ती मिळते आणि मोक्षप्राप्तीच्या मार्गाकडे एक पाऊल पुढं जातं. हिंदू धर्मानुसार सूर्यदेव दीर्घायुष्य आणि चांगले आरोग्य प्रदान करतात. रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवाच्या सात घोड्यांनी पुन्हा वेग घेतला आणि यामुळेच असं मानलं जातं की या दिवशी सूर्यदेवांची उपासना केल्याने आपल्या जीवनातील सर्व अडथळे, संकट, अडचणी या नष्ट होतात आणि आपली प्रगतीच प्रगती होते. आपलं जीवन हे सूर्यदेवांच्या रथाप्रमाणे गतिमान होतं. रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवांच्या उपासनेसोबतच व्रतसुद्धा केलं जातं. रथसप्तमीला सूर्यदेवांच्या पूजेसोबत काही महत्त्वपूर्ण उपायसुद्धा आपल्याला करायचे आहेत. आपल्या आयुष्यामध्ये गती निर्माण होण्यासाठी, आपले प्रत्येक काम हे निर्विघ्नपणे पूर्ण होण्यासाठी, आपली कीर्ती ही सूर्यदेवांच्या किरणांप्रमाणेच सगळीकडे पसरावी यासाठी आणि आपले दारिद्र्य हे दूर होऊन आपली आर्थिक स्थिती ही मजबूत व्हावी यासाठी, आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून प्रगती व्हावी यासाठी आणि सूर्यदेवांचा कृपाशीर्वाद हा आपल्या घरावर कायम राहावा यासाठीच उद्या रथसप्तमीच्या दिवशी आपल्याला सूर्यदेवांच्या उपासनेसोबत काही महत्त्वपूर्ण उपाय हे करायचे आहेत. आणि हे उपाय केल्याने आपल्या जीवनातील सर्व समस्या, संकट, अडचणी सूर्यदेवांच्या कृपेने दूर होतील आणि आपले प्रगतीचे मार्ग हे मोकळे होतील. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असाच लाल चंदनाचा अत्यंत प्रभावी उपाय हा सांगणार आहे की जो उपाय आपल्याला उद्या रथसप्तमीच्या दिवशी करायचा आहे. मग एक वेळेस तुम्ही उपवास नाही केला तरीसुद्धा चालेल, पण हा उपाय तुम्ही उद्या नक्की करा आणि हा अगदी साधा सोपा असा उपाय आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हीच संपूर्ण माहिती देणार आहे की उद्या रथसप्तमीला आपल्याला लाल चंदनाचा अत्यंत प्रभावी उपाय हा कसा किंवा करायचा आहे याबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. लाल रंग हा सूर्याचा आवडता रंग आहे आणि म्हणूनच अशा परिस्थितीमध्ये आपण उद्या रथसप्तमीला लाल चंदनाशी संबंधित काही उपाय जर केले तर यामुळे आपली प्रगतीच प्रगती होईल आणि आपल्याला अनेक फायदे हे मिळतील. ज्याप्रमाणे सूर्यदेवांचा रंग हा लाल आहे त्याचप्रमाणे चंदनाचा रंग हा सुद्धा लाल आहे आणि म्हणूनच उद्या रथसप्तमीला आपल्याला लाल चंदनाचा उपाय हा करायचा आहे. कधी कधी खूप कष्ट आणि मेहनत घेऊन सुद्धा आपलं एखादं काम हे पूर्ण होत नाही, कोणतीही गोष्ट आपल्या मनासारखी घडत नाही आणि तसंच काही काही वेळेस आपलं एखादं काम हे पूर्ण होण्यास येतं, पण त्याच वेळेस नेमकी काहीतरी अडचणही निर्माण होते आणि ते काम आपलं अपूर्ण राहतं. आपल्या कष्टाला मेहनतीला भाग्याची नशिबाची साथ मिळत नाही आणि हीच आपल्या कष्टाला मेहनतीला नशिबाची भाग्याची साथ मिळण्यासाठीच उद्या रथसप्तमीला आपल्याला लाल चंदनाचा हा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. तर उद्या रथसप्तमीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकरच उठायचं आहे. शक्य झाल्यास सूर्योदयापूर्वी उठण्याचाच तुम्ही प्रयत्न करा, कारण ज्यावेळेस सूर्योदय होत असेल त्याच वेळेस आपल्याला सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचं आहे. त्यासाठी सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे आणि लवकर उठून आपलं स्नान आपल्याला करून घ्यायचं आहे. आणि स्नान करताना आपल्याला आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल आणि लाल चंदन टाकायचं आहे आणि त्या पाण्याने आपल्याला आंघोळ करायची आहे आणि त्यानंतर स्वच्छ कपडे आपल्याला परिधान करायचे आहे. रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवांना जल अर्पण करण्याला विशेष महत्त्व आहे, त्यामुळे या दिवशी आपल्याला सूर्यदेवांना अर्घ्य हे जरूर द्यायचं आहे. आणि सूर्यदेवांना अर्घ्य अर्पण करताना आपल्याला एका तांब्याच्या कलशामध्ये शुद्ध पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये चिमूटभर लाल चंदन टाकायचं आहे आणि तसंच लाल फुलाच्या पाकळ्यासुद्धा आपल्याला या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत आणि या पाण्याने आपल्याला सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचं आहे. आणि सूर्यदेवांना अर्घ्य अर्पण करताना आपल्याला सूर्यदेवांच्या मंत्रांचा जप करायचा आहे. जो कुठला सूर्यमंत्र तुम्हाला येत असेल तर त्या सूर्यमंत्राचा जप करत तुम्हाला सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचा आहे. याप्रमाणे सूर्यदेवांना अर्घ्य अर्पण केल्याने सूर्यदेवांची कृपा ही तुमच्यावर कायम राहील आणि नशीबसुद्धा तुमची साथ कायम देईल. फक्त सूर्यदेवांना अर्घ्य अर्पण करताना ते पाणी आपल्या पायांवर उडणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्याचप्रमाणे पुढचा उपाय म्हणजे जर तुमच्या घरामध्ये कायम नकारात्मक ऊर्जा आहे असं तुम्हाला वाटत असेल किंवा तुमच्या घरामध्ये तुम्हाला कायम आर्थिक समस्यांचा सामना करावा लागत असेल, पैसा हा तुमच्या घरामध्ये अनाठाई खर्च होत असेल, लक्ष्मी ही तुमच्या घरामध्ये स्थिर होत नसेल आणि तुमची आर्थिक स्थिती ही मजबूत होतच नसेल, कायम तुमच्या घरामध्ये दारिद्र्य असेल तर तुमची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी आणि दारिद्र्य हे तुमचं नष्ट होण्यासाठी आणि तुमच्या घरामधली नकारात्मक ऊर्जाही नष्ट होण्यासाठी तुम्हाला उद्या रथसप्तमीच्या दिवशी तांब्याच्या किंवा एखाद्या चांदीच्या पेटीमध्ये थोडंसं लाल चंदन हे टाकायचं आहे. तुम्हाला उद्या हा उपाय करण्यासाठी एक तांब्याची छोटीशी पेटी घ्यायची आहे किंवा मग तुम्ही चांदीची पेटी घेतली तरीसुद्धा चालेल आणि त्या पेटीमध्ये तुम्हाला थोडंसं लाल चंदन हे टाकायचं आहे आणि ही पेटी तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहे.
आपल्या देवघरामध्ये ही पेटी आपल्याला ठेवायची आहे, त्यामुळे ही पेटी आपण अगदी छोटीशी घेतली तरीसुद्धा चालेल. तर ही अशी पेटी आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहे आणि तिथेच हळद, कुंकू, अक्षदा, फुलं अर्पण करून त्या पेटीची आपल्याला पूजा करून घ्यायची आहे आणि ती आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहे. यामुळे आपल्या घरातील सर्व नकारात्मक ऊर्जाही दूर होईल, आपल्या घरामध्ये सकारात्मकता वाढेल. तुमच्या घरामध्ये कुठलाही दोष असेल तर तो यामुळे नष्ट होईल. आणि त्याचप्रमाणे ही अशी पेटी जर तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवली तर तुमची आर्थिक स्थिती सुद्धा यामुळे मजबूत होईल. तुमचा अनाठाई पैसा खर्च होणार नाही आणि तुमचं दारिद्र्य दूर होईल. त्यामुळे दारिद्र्य नष्ट होण्यासाठी आणि आर्थिक स्थिती मजबूत होण्यासाठी उद्या तुम्ही लाल चंदनाचा हा प्रभावी उपाय नक्की करा. याचा फायदा तुम्हाला नक्कीच होईल. आणि तसंच जर तुमचा एखादा व्यवसाय असेल तर त्या व्यवसायाच्या गल्ल्यामध्ये सुद्धा तुम्ही अशी पेटी ठेवू शकता. यामुळे तुमचा व्यवसाय हा सुद्धा गतिमान होईल, तुमच्या व्यवसायाला चालना मिळेल. त्याचप्रमाणे जर तुम्हाला सतत काही ना काही आजार हे होत असतील, काही ना काही शारीरिक बाधा या जर तुम्हाला कायम निर्माण होत असतील तर उद्या रथसप्तमीच्या दिवशी तुम्ही तुमच्या कपाळाला, नाभीला आणि कंठावर लाल चंदनाचा तिलक हा लावावा. यामुळे तुमचे सर्व शारीरिक दोष हे दूर होतील आणि तुम्हाला आराम मिळेल. फक्त हा उपाय करताना आपण तो पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने करायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळण्यासाठी, आपली भरभरून प्रगती होण्यासाठी, आपलं प्रत्येक हातामध्ये घेतलेलं काम हे यशस्वीरित्या पूर्ण होण्यासाठी, आपल्या कामामध्ये अडथळे येऊ नयेत यासाठी उद्या रथसप्तमीच्या दिवशी आपल्याला लाल चंदनाचे चूर्ण हे बनवायचं आहे. लाल चंदनाची पावडर आपल्याला बनवायची आहे आणि ही पावडर आपल्याला एका लाल कपड्यामध्ये बांधायची आहे. मग तुम्ही अगदी चिमूटभर ही लाल चंदनाची पावडर घेतली तरीसुद्धा चालेल आणि ही लाल चंदनाची पावडर आपल्याला लाल कपड्यामध्ये बांधायची आहे आणि त्यानंतर हे लाल कापड आपल्याला अशोकाच्या झाडाला बांधायचं आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये अशोकाच्या झाडाला सुद्धा खूपच अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. अशोकाच्या झाडाचं धार्मिकदृष्ट्या सुद्धा खूपच महत्त्व आहे. त्यामुळे आपलं काम हे पूर्ण होण्यासाठी, आपल्या कामामध्ये कुठलेही अडथळे येऊ नयेत यासाठी उद्या लाल कपड्यामध्ये थोडंसं लाल चंदन पावडर घेऊन ते आपल्याला अशोकाच्या झाडाला बांधायचं आहे. आणि हा उपायसुद्धा आपल्याला पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने करायचा आहे. कारण आपण कुठलाही उपाय करताना पूर्ण श्रद्धा आणि विश्वास मनामध्ये ठेवून तो उपाय जर करू तर त्याचे फळ हे आपल्याला नक्कीच प्राप्त होत असते. त्यामुळे हा उपाय करण्यासाठी आपल्याला आपल्या मनामध्ये पूर्ण श्रद्धा आणि विश्वास ठेवायचा आहे. हा उपाय केल्याने आपली सगळी कामेही निर्विघ्नपणे पार पडतील. आपली सर्व कामेही कुठलीही अडचण निर्माण न होता पूर्ण होतील आणि आपल्याला प्रत्येक कामामध्ये भरभरून यश मिळेल. तर याप्रमाणे हे काही अत्यंत महत्त्वपूर्ण उपाय आपल्याला उद्या रथसप्तमीच्या दिवशी लाल चंदनाचे करायचे आहेत. हे उपाय केल्याने तुमची आर्थिक स्थिती सुधारून तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. जरी तुमच्यावर खूप कर्ज झालेलं असेल तरीसुद्धा त्या कर्जातून तुमची सुटका होईल आणि तुमच्या घराची भरभरून प्रगती होईल. यासाठी हे उपाय तुम्ही उद्या नक्की करा. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया.
चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.